घेत असताना कमिटीला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल असं वागू नका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असा हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आयोजित आणि या मैदानातला सेमी पाच पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. मागल्या सलग चार मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र. चला चला मागा, चला मागा. सेमी सहा वळा, मागा सेमी फायनल सहा वळा. चला मैदान मोकळं करा आणि गाड्या सोडून येणार, बाहेर नाही या. बापू वळवा सहा. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी एम जी ज्वेलर्स म्हैसूर बाबू सेठ माने घरणिकी ओगलेवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला सलग चार मैदानाचा एक नंबरचा मानकरी आज सुद्धा फायनलला पात्र झाला. आता बाबू शेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी, एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा राजा पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाबाई पाहिला. सुंदर गाडी आणली अच्छू ड्रायव्हर रेठरेकरांनी, गाडी फायनल साठी पात्र.
वळा सेमी फायनल सहा वळा.